नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक मध्यवर्ती कार्यालय औरंगाबाद पश्चिम विदर्भ कार्यालय अकोला जिल्हा आढावा बैठक संपन्न. अकोला जिल्हा महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक मध्यवर्ती कार्यालय औरंगाबाद पश्चिम विदर्भ कार्यालय अकोला जिल्हा यांच्या वतीने आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी स्थानिक महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ रेस्ट हाऊस विद्युत भवनच्या बाजूला दुर्गा चौक अकोला येथे आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीचे अध्यक्ष संघटनेचे सरचिटणीस माननीय श्री सय्यद जहरुद्दीन साहेब हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री आर पी थोरात साहेब, ताराचंद कोल्हे मामा, जावेद खान, महमूद खान, शब्बीर पठाण, सचिन केतकर, रवींद्र चौखंडे, महेश तपिले, ललित पाचपोर हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सय्यद जहरुद्दीन साहेब यांची महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कंत्राटी कामगार संघटना छत्रपती संभाजीनगर येथे सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा शॉल श्रीफळ देऊन सुनील झेड गवई यांनी सत्कार केला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री आर पी थोरात साहेब यांचा सत्कार जावेद खान, महमूद खान यांनी केला. माननीय श्री ताराचंद कोल्हे मामा यांच्या अकोला झोन पदाधिकारी सचिन केतकर, जावेद खान, महमूद खान, जितेंद्र गवई, अनंत पालखडे व पारस पदाधिकारी यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कंत्राटी कामगार संघटना राज्यव्यापी संभाजीनगर येथील कार्यकारिणीमध्ये अकोला येथील सुनील झेड गवई यांची केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार माननीय श्री सय्यद जहरुद्दीन साहेब व इतर सर्व पदाधिकारी यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या बैठकीत विविध विषयावर चर्चा करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचा अकोला शहर आढावा बैठकीचं औचित्य साधून आज बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये महाधिवेशन येणारा महाधिवेशन या संदर्भामध्ये आणि विशेष करून संघटना बांधणी आणि संघटना बांधणी आणि संघटना आणि पदाधिकारी आणि सभासदामध्ये समन्वय ठेवणे आणि संघटनाची वाढ, कामगारांची चळवळ यासाठी आजच्या बैठकीचा उद्देश होता. हा बैठक सकारात्मक झाली आणि बैठकीमध्ये जे काही प्रामुख्याने ज्या अकोट असेल, अकोला शहर असेल, अकोला ग्रामीण असेल याची जबाबदारी सर्वांवर निश्चित करण्यात आली. आणि विशेष करून की आज अकोला जिल्ह्यासाठी पंचवीस ते तीस पदाधिकाऱ्यांची निवड करण्याची जबाबदारी सचिन असेल, सुनील असेल, वसू असेल, जावेद असेल, कोकाटे असेल, या मान्यवरावर आपण सोपवण्यात आले आहे आपल्या गवईवर. आणि विशेष म्हणजे त्या दोन दिवसामध्ये कार्यकारिणीची निवड करतील आणि त्यानंतर अकोला सर्कलचे अधीक्षक अभियंता हे तक्रार निवारणाच्या बैठकीची एक समस्या या बैठकीमध्ये उद्भवली. तक्रार निवारणाची तातडीने बैठक लावण्याच्यासाठी आम्ही उद्या पत्रव्यवहार होईल, मुख्य अभियंत्याच्या पातळीवर सुद्धा चर्चा करण्यात येईल. त्यामध्ये अनंता पानखेडे असतील, निलेश असेल, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक विशेष पार पडली. आणि महानिर्मितीचे राज्य उपसरचिटणीस पारसचे शबीर पठाण हे लवकरच आपल्या पारस येथे बैठकीचं आयोजन करतील. त्यात प्रकल्पग्रस्तांचा जो प्रश्न आहे, त्यांचे नेते आहे लालबहादूर यादव आणि माझ्या समेत जे आलेले आहे केंद्रीय कार्यकारी अध्यक्ष आर पी थोरातजी, उपाध्यक्ष केंद्रीय सन्मान ताराचंद कोलेमामा यांच्यासह हे बैठक पार पडली. बैठकीमध्ये विशेष करून पगारवाढच्या दृष्टिकोनातून सात मार्च रोजी तेवीसला सात मार्च चोवीसला पगारवाढची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर झाली होती, पण त्यानंतर आचारसंहिता लागली. आता चार जूनच्या नंतर आचारसंहिता स्थिर होईल. त्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बैठकीसाठी पाचारण करतील सर्व संघटनाला. या बैठकीमध्ये पगारवाढ महत्त्वाची आहे, कारण यानंतर पुन्हा विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या असते, त्यामुळे जून जुलैपर्यंत पगारवाढचा करार यावं आणि पगारवाढ करारामध्ये पंधरा टक्केची त्यांनी जे आम्हाला दिलं होतं ते पंधरा टक्के, कारण वर्ग तीन आणि वर्ग चारचे सत्तर टक्के कर्मचारी आहे आणि त्यांचे मूळ वेतन हे कमी असल्यामुळे श्रीमंत श्रीमंतच होईल पंधरा टक्के मध्ये, ज्यांची मूळ वेतन जास्त आहे, ज्याचे मूळ वेतन कमी आहे ते गरीबच राहील. यामुळे आम्ही मागणी केलेली आहे पंचवीस टक्के पगारवाढची आणि तंत्रज्ञ चार किंवा तीन किंवा यासाठी आम्हाला चार इन्क्रीमेंट ॲडिशनल पाहिजे, दोनशे युनिट मुफ्त आम्हाला वीज पाहिजे, कारण वीज क्षेत्रामध्ये आम्ही वीज निर्मिती करतो, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. अलाउन्सेसमध्ये दोनशे टक्केची मागणी केलेली आहे. ही स्वतंत्र वेतन श्रेणी जे सेपरेट वेज स्ट्रक्चर हे दोन ते अडीच टप्पापासून आमची मागणी आहे. यावर सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयाने एक महत्त्वाची घोषणा केली की लाईनवर जे काम करणारे आहे त्यांच्यासाठी मी निश्चितरित्या तांत्रिक कामगारांना लाईन स्टाफला काही ॲडिशनल देण्याची त्यांनी एक जमेची आमच्यासाठी बाजू मांडली. आणि विशेष म्हणजे अनॉमलीचा जो विषय आहे, अनॉमलीचा विषयावर आम्ही चर्चा झाली. माननीय ऊर्जा प्रधान मुख्य ऊर्जा सचिव आपल्या शुक्ला मॅडम यांना आम्ही सांगितलं, त्यांनीही सांगितलं की अनॉमली हा दूर झाली तर एक पगारवाढ ॲडिशनल मिळेल, कारण हे दोन हजार आठ पासूनची अनॉमली आहे. तिसरा जो मुद्दा आहे, आता सध्या सत्तावीस मेला माननीय सी एम डी लोकेश चंद्रा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संघटनांची बैठक झाली मुंबईत. त्या बैठकीमध्ये रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आला. रिस्ट्रक्चरिंग करायचं त्यांनी मानस व्यक्त केला. आमची मागणी आहे निश्चित रिस्ट्रक्चरिंग करा, परंतु अगोदर लाईन स्टाफचे कामाचे तास निश्चित करा, कामाचे स्वरूप निश्चित करा आणि त्यांना जो काही सिनियर टेक्निशियनचा पद आहे तो रद्द करावं, डायरेक्ट त्यांना प्रिन्सिपल टेक्निशियन करावं. ही मागणी अगोदर दूर करा आणि रिस्ट्रक्चरिंगमध्ये चाळीस टक्के जागा आज रिक्त आहे ते अगोदर भरावं. कारण सध्या आम्ही मागणी केली की मुद्दा मांडला की सध्या आपण रिस्ट्रक्चरिंगच्याकडे जात आहोत आणि इकडं खाजगीकरणाचा सर्वे चालू झालेला आहे. मीटर बदलण्याच्या मोहिमाच्या खाली म्हणा, कधी स्मार्ट मीटरच्या नावाखाली किंवा पोस्टपेडच्या नावाखाली सर्वे चालू झालेला आहे. अशी भीती वाटायला कर्मचाऱ्यामध्ये की पुन्हा खाजगीकरण होते का, म्हणून ते माननीय लोकेश चंद्र साहेबांनी सांगितलं की खाजगीकरण होणार नाही, ही एक फक्त पद्धत आहे मीटर बदलण्याची आणि याची जागा एकही कमी होणार नाही रिस्ट्रक्चरमध्ये. आता रिस्ट्रक्चरिंगचा अर्थ असा आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की बाबा याच्यामध्ये रोटेशन पाहिजे. रिस्ट्रक्चरिंगचा म्हणजे फ्यूज कॉल करणारा फ्यूज कॉलच करेल, नेहमी करत असतो. कोणी रिकनेक्शनचा वेगळा पार्ट आहे, कंस्ट्रक्शनचा पार्ट वेगळा आहे, न्यू कनेक्शनचा भाग वेगळा आहे, वेगवेगळे ऑपरेशन मेंटेनन्स विंग काय एक करणार आहेत का, अनेक अशी समस्या रिस्ट्रक्चरिंगमध्ये उपलब्ध झालं. पण त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही आपल्याला आमचा प्रस्ताव देऊ, त्यावर आम्ही निर्णय घेऊ. तर आम्ही निर्णय पंधरा दिवसाच्या आत रिस्ट्रक्चरिंगचा प्रस्ताव येईल आणि त्यावर संघटना आपलं प्रस्ताव देईल. पण एक निश्चित आहे की एकही पोस्ट रिस्ट्रक्चरिंग नावाखाली कमी होणार नाही. चाळीस टक्के जागा भरण्याची त्यांनी हमी दिलेली आहे. आता लवकरच महावितरणची सुद्धा भरती प्रक्रिया प्रारंभ होणार आहे आचारसंहितानंतर, चाहे ते विद्युत सहाय्यक असेल, लेखा सहाय्यक असेल, इतर पदं असेल, ते सुद्धा निश्चितरित्या होईल. तर पुनश्च मी या पारसच्या बैठकीचं निश्चित वेगळं होईल. प्रकल्पग्रस्तांच्या बैठकीसाठी सात जूनला माननीय डायरेक्टर्स मायनिंग आणि एच आर डॉक्टर धनंजय सावळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रकाशगडावर सात तारखेला तीन वाजता महाराष्ट्रातील तमाम प्रकल्पग्रस्तांची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये या प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न पंचेचाळीस वर्षाच्या नंतर त्यांना कायम करण्याचा प्रश्न, आणि फेस रिडिंगचा प्रश्न किंवा त्यांना मानधन वाढवण्याचा प्रश्न, कायम करण्याचा प्रश्न याच्यावर सुद्धा गांभीर्याने चर्चा होईल. अगर त्या डायरेक्टरच्या पातळीवर प्रश्न सुटला नाही प्रकल्पग्रस्तांचा तर निश्चितरित्या सी एम डी कडे घेऊ. कारण महाराष्ट्रामध्ये आज दोन हजार ते पंचवीसशे प्रकल्पग्रस्त राहिलेले, प्रत्येक भरतीमध्ये त्यांना दोनशे शंभर जागा मिळतात, त्यामुळे काही त्यांचा प्रश्न सुटत नाही. म्हणून ते सुद्धा आम्ही निश्चितरित्या करू. सकाळी बोलवणे, काम देणे तर त्यांना काउंटर, विद्युत वसाहत सारखं प्रश्न निर्माण आहे. आणि प्रकल्पग्रस्तावर ज्यांनी एक जाचक ऑर्डरमध्ये आपण दिलेलं आहे की यांनी संघटना स्थापन करू नये, संघटित होऊ नये, हा एक लोकशाहीला घातक असं मान त्या महानिर्मिती कंपनीने केलेला आहे. त्याचा आम्ही निश्चित जाब प्रकाश गळामध्ये विचारू. तर आज या ठिकाणी खेडीमेडीचं वातावरण आहे. अकोला बैठक आणि दुसरं महत्त्वाचं एक पाठ झालं सांगायचं की आदरणीय आमदार प्रदीप जयस्वालजी हे छत्रपती संभाजीनगरचे भाजपचे आमदार आहेत, त्यांच्या ते स्वतः अध्यक्ष झालेले आहेत. कंत्राटी कामगार, वीज तांत्रिक कामगार, कंत्राटी कामगारचे त्या त्यांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन बॉडी घोषित झालेली आहे. आणि अकोला चे आमचे पतसंस्थेचे मानद सचिव सुनील गवईजी यांची राज्य कार्यकारिणीवर माननीय प्रदीप जयस्वाल साहेबांनी निवड केलेली आहे. तर गवई यांनाही आम्ही सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त कंत्राटी कामगाराला जोडा. कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक बाब कुचबना, आर्थिकदृष्ट्या त्यांची कमकुवत करणे, त्यांना मिळणारा पगार सतरा हजार रुपये घ्यायचे आणि हातामध्ये किती पडतात हेही आहे. भविष्यामध्ये त्यांचा कायम करण्याचा प्रश्न वगैरे माननीय आमदार साहेबांना घेऊन ऊर्जा मंत्र्यांच्याकडे तातडीने ते बैठकीचे आयोजन आम्ही करणार आहोत. तेव्हा अकोल्यातील कंत्राटी कामगारांच्या जास्तीत जास्त संख्येने एकत्रित करावं असं सुनील गवई यांना आवाहन करतो. पारसमध्ये सुद्धा चांगली वाटचाल आहे आणि त्या पारसमध्ये बदल्यांच्या धोरणामध्ये सुद्धा आपल्या इथे उपस्थित सर्व अकोलाचे पदाधिकारी यांनी याद्या वगैरे द्यावं, मीटिंग होईल. पुनश्च मी या सहा महिन्यापूर्वीपासूनच आम्ही अधिवेशनाचं आता सुरुवात केलेली आहे. कोकणात किंवा केंद्रामध्ये जे ऊर्जा मंत्री येतील यांना निमंत्रित करून अशा अधिवेशनासाठी आज इथं अकोल्याला आलो होतो आणि आपण सर्व या ठिकाणी चांगल्या रीतीने सकारात्मक बैठक पार पडली. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.